1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. आपण आज 5 5 रांगोळी बघणार आहोत महादेवाची पिंड. तुम्ही श्रावण महिन्यामध्ये केव्हा पण काढू शकता ही रांगोळी. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. आपण आडवे 5 घेते आणि उभे 5 घेतलेले. या पद्धतीने आपल्याला उभी लाईन काढून घ्यायची. एक या पद्धतीने आपल्याला स्ट्रेट लाईन काढून घ्यायची. हे बघा, सोमवारी श्रावण महिन्यामध्ये केव्हा पण आपण ही रांगोळी काढू शकतो. खूप साधी आणि सिंपल रांगोळी आहे. 2 3 1 2 3. या पद्धतीने आपल्याला मस्त महादेवाची रांगोळी काढून घ्यायची. किती सिंपल आणि साधी रांगोळी आहे. हे बघा, आपली सुंदर महादेवाची पिंड तयार झालेली. तुम्ही सोमवारी श्रावण महिन्यामध्ये तुम्ही केव्हा पण काढू शकतात. जर आपल्याला महादेवांना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर. बघा किती सुंदर दिसते ना.